नाही, आपल्या संस्कृतीनुसार आणि परंपरेनुसार आपल्या कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात ही आपण कायम ईश्वराच्या चरणी प्रार्थना करूनच करतो आणि कार्यसिद्धीस नेण्यासाठी आपण कायम संकल्प सोडत असतो. ही आपली परंपरा आहे, ती आपली संस्कृती आहे, त्यानुसारच आम्ही केलं आणि कर्माला कुठेतरी श्रद्धेची जोड हवी असती, त्या हिशोबाने आम्हीच नक्कीच दोन्ही बाजूनी जे जे काय आहे, जे जे आम्हाला प्रयत्नात आहे ते ते आम्ही शंभर टक्के सगळ्या गोष्टी करत होतो. ईश्वरचरणी प्रार्थना करणं हा एक आमचा परंपरेचा भाग आहे, त्यानुसार आम्ही ते सगळं शंभर टक्के दरवेळेस करत असतो. आणि सबंध महाराष्ट्राच्या युवकांचे जे आशास्थान आहे, जे आमचे युवा हृदय सम्राट सन्माननीय अमित साहेब राजसाहेब जे ठाकरे हे आज ठाकरे घराण्यातले, आमचे राजसाहेब ठाकरे घराण्यातले पहिले व्यक्ती आज इलेक्शनच्या याच्या रणधुमाळीत सामील झालेत आणि खूप जोरात असा प्रचार त्यांनी केला आहे. दादर माहीमकर त्यांच्यावरती विश्वास ठेवताय. आज आम्ही श्रीमंत दगडूशेठ बाप्पा हलवाई गणपतीच्या चरणी आम्ही प्रार्थना केली आहे. बाप्पा कधी आम्हाला नाराज करत नाही, बाप्पा भक्तांना त्याच्यानं कधी नाराज केलं नाही. जे जे काही प्रयत्न प्रयत्नांची पराकाष्ठा सन्माननीय अमित साहेबांनी आणि सर्व राजसाहेबांच्या शिलेदारांनी संपूर्ण महाराष्ट्रात केलेली आहे यश मिळण्यासाठी, त्या यशाला कुठेतरी त्यांनी त्या सगळ्या स-, संकल्पाला त्यांच्या त्यांच्या कष्टाला कुठेतरी यश मिळावं हे आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना केली आहे. आणि त्याचप्रमाणे जगाला हेवा वाटावा असा निर जगाला हेवा वाटावा असा महाराष्ट्र घडवण्याचे जे स्वप्न उराशी बाळगून सन्माननीय राजसाहेब आज ज्या पद्धतीने एक महिना दीड महिना प्रचारात गुंतलेत, त्यांच्या हाती या महाराष्ट्राचं नवनिर्माण हो हीच आमची या ईश्वरचरणी प्रार्थना आज आम्ही या ठिकाणी व्यक्त केली. सन्माननीय अमित साहेब ठाकरे आणि आमचे सर्व महाराष्ट्र निर्माण सेनेचे सर्व राजसाहेबांचे शिलेदार हे भरघोस मताने निवडून येऊन हा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि या याच्यानंतर ज्यावेळेस यश मिळेल त्याहीपेक्षा स दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पास सन्माननीय अमित साहेब आणि इतर सर्वजण येऊन याहीपेक्षा मोठा आम्ही या ठिकाणी कार्यक्रम करणार आहोत, हे आज तुम्हाला मी सांगतो.